निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर भाजपाच्या वतीनं राहुल गांधी यांच्या प्रतिमेला शाई फासून व अंडे मारून निषेध आंदोलन. काँग्रेस नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकशाहीच्या पवित्र मंदिर म्हणून समजल्या जाणाऱ्या संसदेमध्ये हिंदू धर्माबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ भाजप व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावरती राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार निषेधाच्या घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेवर काळी शाई फासून, अंडे फेकून पायदळी तुडवत निषेध करण्यात आलाय. काँग्रेस नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदू समाजाला हिंसक म्हणून हिनवलंय. त्यामुळं हिंदू समाज बांधवांच्या भावना तीव्र झाल्यात. त्यामुळे संपूर्ण देशात हिंदू बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संगमनेर येथे भाजपा व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावर राहुल गांधी यांची प्रतिमेवर काळी शाई टाकून, त्याचबरोबर प्रतिमेला अंडे फेकून मारत कार्यकर्त्यांनी हे प्रतिमा जी आहे ती पायदळी तुडवली आहे. या आंदोलनामध्ये अमोल खताळ, भाजपा निवडणूक प्रमुख, त्याचबरोबर संगमनेर विधानसभा रोहिदास साबळे, राजेंद्र सांगळे, शशांक नामन, शैलेश फटांगरे, वरद बागुल, भगवान गीते, भारत गवळी, सुरेश लांडगे, दिलीप रावल, वाल्मिक शिंदे, शुभम लहामगे, शंकर वाळे, हरीश वलवे, संदेश देशमुख, रोहिदास गुंजाळ, नवनाथ जोंधळे, संतोष हांडे, सोमनाथ नेहे, सतीश गोपाळे, पवन सिरतार, बाबासाहेब गुळवे, प्रकाश खताळ, उमेश कोकणे, कांचन ढोरे, उषा कपिले, विकास गुळवे, अरुण थिटमे, गणेश पावशे, कैलास जेडगुले, संजय खताळ, अमित गुप्ता, प्रशांत दातीर, दत्तू वाजे सह हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं प्रशांत बेल्हेकर, सुरेश कालडा, सचिन कानकाटे, कृष्णा डंबीर सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.